नमस्कार वृश्चिक राशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आजचा हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही तर मनात साठवून ठेवण्यासाठी आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, डिसेंबर एकवीस, बावीस आणि पंचवीस या तीन तारखा तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं घडवून आणणार आहेत. ही माहिती मी सहज सांगत नाही तर ग्रहस्थिती, चंद्राची चाल आणि गुरुच्या विशेष योगावरती आधारित आहे. कारण काही बातम्या अशा असतात ज्या ऐकल्या की डोळ्यात पाणी येतं आणि मन देवापुढे नतमस्तक होतं. जर तुम्ही मागील काही महिन्यात संघर्ष केला असेल, मनातून थकला असाल, देवाला मनात प्रश्न विचारले असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्याचसाठी आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक महत्त्वाचा आध्यात्मिक संकेत सांगणार आहे जो तुमचं भाग्य उघडण्याचं कारण ठरू शकतो. चला तर मग आजच्या या छान अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा हा संदेश विशेषतः वृश्चिक राशींच्या प्रत्येक भाविकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण डिसेंबर महिन्यातील एकवीस, बावीस आणि पंचवीस या तीन तारखा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणणार आहेत. ज्योतिषशास्त्र सांगतं की काही काळानंतर नशिबाचा दरवाजा जेव्हा उघडतो तेव्हा मिळणाऱ्या बातम्या थेट मनाला स्पर्श करून जातात. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक महत्त्वाचा आध्यात्मिक उपाय देखील सांगणार आहे. वृश्चिक राशींचा स्वभाव हा खोल, भावनिक आणि संघर्षातून शिकणारा असतो. मागील काही महिन्यात तुम्ही अनेक गोष्टी मनात दाबून ठेवल्या, अनेक वेळा देवाला प्रश्नही विचारले, पण आता ग्रहांची स्थिती हळूहळू तुमच्या बाजूने फिरताना दिसत आहे. मंगळ आणि गुरु यांच्या विशेष दृष्टीमुळे तुमच्या जीवनाचा थांबलेला प्रवाह पुन्हा सुरू होणार आहे. हे बदल अचानक असतील आणि यामुळे या बातम्या ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येण्याची सुद्धा शक्यता आहे. डिसेंबर एकवीस ही तारीख पहिली आनंदाची चाहूल घेऊन येते. या दिवशी चंद्राची स्थिती तुमच्या भावनिक क्षेत्रावर परिणाम करेल. घर, कुटुंब, नातेसंबंध यामध्ये एक अशी गोष्ट घडेल जी तुम्ही बराच काळ देवाकडे मागत होता. एखादं अडकलेलं काम मार्गी लावणं, एखादी शुभ बातमी किंवा जुना तणाव संपण्याचा संकेत या दिवशी मिळू शकतो. मनाला शांती देणारा हा दिवस ठरेल. डिसेंबर बावीस ही तारीख आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. शनीची कृपा आणि गुरुचा आशीर्वाद एकत्र आल्यामुळे भाग्याचा दरवाजा उघडण्याची प्रक्रिया सुरू होते. नोकरीत बदल, मानधन वाढ, अडकलेले पैसे मिळणे किंवा एखादं नवीन आर्थिक दार उघडणं यांपैकी काहीतरी नक्कीच घडू शकतं. हा दिवस तुमच्या मेहनतीचा फळ देणारा आहे. आता येते सर्वात विशेष तारीख म्हणजे डिसेंबर पंचवीस. ही तारीख केवळ सणाची नाही तर वृश्चिक राशींसाठी जीवनाला नवं वळण देणारी आहे. या दिवशी मिळणारी बातमी थेट मनाला स्पर्श करून जाईल. एखादी इच्छा पूर्ण होणं, एखाद्या व्यक्तीकडून मिळणारा आधार किंवा देवाकडून मिळालेला संकेत यामुळे डोळ्यातून पाणी येणं साहजिकच आहे. ही तिसरी खुशखबरी आयुष्यभर लक्षात राहील अशी असेल. ज्योतिषशास्त्र सांगतं, जेव्हा ग्रह तुमच्या बाजूने फिरतात तेव्हा फक्त बाह्य परिस्थिती नाही तर अंतर्मनही बदलतं. तुम्हाला आतून एक वेगळी ऊर्जा जाणवेल, नकारात्मक विचार दूर होतील आणि आत्मविश्वास वाढेल. अनेक वृश्चिक राशींचे लोक म्हणतील की आता जीवनसुद्धा सुरळीत होत आहे. हे बदल तात्पुरते नसून दीर्घकाळ टिकणारे असतील हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझ्या जीवनात बदल होणार आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. या काळात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे श्रद्धा. देवावर, गुरूंवर आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण भाग्याचा दरवाजा उघडतो तेव्हा त्यातून आत जाण्याची तयारी ही आपल्या मनाची असावी लागते. जुन्या भीती, शंका आणि नकारात्मक अनुभव मागे टाकण्याची हीच योग्य वेळ आहे. जे गेलं ते अनुभव म्हणून स्वीकारा आणि जे येत आहे ते आशीर्वाद म्हणून स्वीकारा. आता इथे थोडं थांबा आणि मनापासून एक गोष्ट करा. कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, हो मला मोठी खुशखबरी मिळणार आहे. हे केवळ शब्द नाहीत तर एक सकारात्मक संकल्प आहे. जेव्हा तुम्ही असा संकल्प करता तेव्हा विश्व त्याला प्रतिसाद देतं. कमेंट करणं म्हणजे तुमचं भाग्य स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात याचं चिन्ह आहे. अनेक वेळा लोक विचारतात की अशा वेळी खरंच घडतात का, अशा गोष्टी खरंच घडतात का? तर त्याचं उत्तर आहे हो, पण ज्यांचं मन उघडं आहे त्यांच्यासाठी. ग्रह फक्त संकेत देतात, पण त्या संधीचं सोनं करायचं की नाही हे आपल्या विचारांवरती अवलंबून असतं. म्हणून या काळात वाईट संगत, वादविवाद आणि नकारात्मक चर्चा टाळा. त्यासाठी शांत राहा आणि योग्य निर्णय घ्या. आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर हा काळ तुमच्यासाठी आत्मिक उन्नतीचा आहे. सकाळी थोडा वेळ देवाचं स्मरण करा, मनात कृतज्ञता ठेवा. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक कृतज्ञ असतात त्यांच्यावर गुरूंची विशेष कृपा होते. त्यामुळे या तीन तारखांच्या आसपास तुम्ही जेवढं शांत आणि सकारात्मक राहाल ना, तेवढा लाभ हा तुम्हाला जास्त मिळेल. वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ असल्यामुळे तुम्ही कधीकधी आतून अस्वस्थ होता, पण आता ही अस्वस्थता संपत चालली आहे. कारण योग्य वेळ आल्यावर संघर्षाचं रूपांतर हे यशात होतं. जे थांबलेलं आहे ते आता वेगाने पुढे जाईल. जीवनातील गोंधळ हळूहळू स्पष्टतेत बदलताना दिसेल.
या चॅनलवर आम्ही केवळ भविष्य सांगत नाही तर योग्य मार्गदर्शन देण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. त्यामुळे जर तुम्हाला अशा प्रकारचं सखोल, सत्य आणि आध्यात्मिक मार्गदर्शन नियमित हवं असेल तर चॅनलवर असलेलं जॉईन बटन नक्की क्लिक करा. जॉईन केल्यावर तुम्हाला विशेष मार्गदर्शन आणि ऊर्जा देणारे संकेत हे मिळत राहतील. डिसेंबर एकवीस, बावीस आणि पंचवीस या तारखा लक्षात ठेवा. या काळामध्ये मिळणाऱ्या संकेतांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. एखादा फोन, एखादी बातमी, एखादा योगायोग तुमच्यासाठी भाग्याचा दरवाजा ठरू शकतो. देव अनेकदा संकेतांमधून बोलतो, फक्त ऐकण्याचं मन हे तयार असावं लागतं. शेवटी एवढंच सांगते की तुमचं नशीब बदलण्याची प्रक्रिया आता खरी सुरू झाली आहे. घाई करू नका, पण विश्वास ठेवा. ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म दोन्हीही सांगतात की योग्य वेळ आली की गोष्टी आपोआप जुळून येतात. तुमच्यासाठी हीच ती योग्य वेळ आहे. हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, आपल्या वृश्चिक राशीच्या मित्रांपर्यंत हा शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की लिहा, हो मला मोठी खुशखबरी मिळणार आहे किंवा मला मोठा लाभ होणार आहे, असे नक्की टाईप करा. राशी स्वामी माऊली या चॅनलसोबत जोडलेले राहा, कारण पुढील दिवसात आणखी महत्त्वाचे संकेत आणि मार्गदर्शन घेऊन आम्ही येणार आहोत. वृश्चिक राशीच्या जातकांनो, आज सांगितलेले हे संकेत हलक्यात घेऊ नका. डिसेंबर एकवीस, बावीस आणि पंचवीस या तारखांच्या आसपास जे घडेल ते तुमच्या आयुष्याची दिशा बदलवू शकतं. ज्योतिषशास्त्र सांगतं की जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा फक्त ग्रह नाही तर माणसाचं नशीबही जागं होतं. आता तुमचं काम आहे विश्वास ठेवणं, सकारात्मक राहणं आणि योग्य निर्णय घेणं. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंट्समध्ये श्रद्धेने नक्की लिहा, हो मला मोठी खुशखबरी मिळणार आहे. अशा सखोल आणि मार्गदर्शक भविष्यवाण्या नियमित पाहण्यासाठी चॅनलवरील जॉईन बटन क्लिक करा आणि राशी स्वामी माऊली या परिवाराचा भाग बना. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत आणखी महत्त्वाचे संकेत घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.